नूतन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी महापालिकेतील विविध विभागांची पाहणी केली.
सोलापूर महानगरपालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी महापालिकेतील मालमत्ता कर विभाग, संगणक विभाग, पाणी पुरवठा विभाग, ड्रेनेज विभाग, आरोग्य विभाग, नगररचना विभाग, बांधकाम विभाग, नगर अभियंता, मंडई विभाग, मुख्य लेखापाल विभाग, मुख्य लेखा परीक्षक विभाग, अभिलेखपाल, सामान्य प्रशासन विभाग, अन्न परवाना विभाग, युसीडी विभाग, अंतर्गत लेखा परीक्षक विभाग यासह स्मार्ट सिटीच्या माध्यमातून कमांड अँड कंट्रोल सेंटर उभारणी करण्यात आली असून त्यामध्ये शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी व सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख व नियंत्रण करणे कामी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरच्या नियंत्रण कक्ष, घंटागाडी रूट मॅप, शहरातील सीसीटीव्ही, सुरक्षा यंत्रणा, पाणी पुरवठा वितरण, एलईडी दिवे, कचरा संकलन केंद्राच्या गाड्या, पाणी पुरवठा वितरण प्रणाली व स्कॉड प्रणाली, ड्रेनेज, अग्निशामक विभाग, आपत्ती व्यवस्थापन आदी संदर्भात माहिती घेतली. यावेळी स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोपीचंद कदम, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, मुख्य लेखापाल रत्नराज जवळगेकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, उपसंचालक नगररचना मनीष भिष्णूरकर, सार्वजनिक आरोग्य कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, विद्युत कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, संगणक विभाग प्रमुख स्नेहल चपळगावकर, प्रकाश दिवाणजी, रामचंद्र पेंटर, तपन डंके, कामगार कल्याण अधिकारी ओमप्रकाश वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माननीय आयुक्त यांनी आपापले कार्यालय स्वच्छ ठेवावे तसेच दस्तऐवज कागदपत्राचे वर्गीकरण करून व्यवस्थित ठेवणे, नागरिकांना त्रास होणार नाही यांची खबरदारी घेऊन तत्काळ कामाचा निपटारा करून देणे तसेच सर्व विभागाने आपल्याकडे दिलेलं कामकाज वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या.